एकतीस लाख चौसष्ट हजार शेतकऱ्यांना ही मदत देण्यात येणार आहे. आतापर्यंत एक हजार आठशे एकोणतीस कोटींची मदत संबंधित जिल्ह्यांना पोहोचवल्याची माहिती मुख्यमंत्री फडणवीसांनी दिली आहे. सर्व पालकमंत्री, मंत्र्यांना नुकसानग्रस्त भागात जाण्याच्या सूचना देखील फडणवीसांनी दिल्या आहेत. उद्या स्वतः मुख्यमंत्री देखील या नुकसानग्रस्त भागाचा दौरा करणार आहेत.
सातत्याने आम्ही जी आर काढतो आहोत. एक सिंगल जी आर नाही आहे, वेगवेगळे जी आर निघालेले आहेत. या सगळ्या जी आरची आतापर्यंत आम्ही रिलीज केलेले जे पैसे आहेत ते बावीसशे पंधरा कोटी रुपये आहेत. दोन हजार दोनशे पंधरा कोटी एकतीस लाख चौसष्ट हजार शेतकऱ्यांकरता. यातले जे खालपर्यंत पोहोचलेले आहेत ते अठराशे एकोणतीस कोटी पोहोचले आहेत, उरलेले एक दोन दिवसात पोहोचतील. याचं वाटप सुरू झाल्यानंतरही त्याला पूर्ण होण्याकरता दहा ते बारा दिवस लागतात. आज मंत्रिमंडळामध्ये याचा एक सविस्तर आढावा घेण्यात आलेला आहे. कुठल्या जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती आहे याचा संपूर्ण आढावा आम्ही सगळ्यांनी घेतलेला आहे. उद्या पालकमंत्र्यांना किंवा सगळ्या मंत्र्यांना या पूरग्रस्त भागामध्ये त्या ठिकाणी आपण सांगितलेलं आहे की त्यांनी भेटी दिल्या पाहिजेत. मी स्वतः देखील काही भागांमध्ये उद्या जाणार आहे. फक्त आमचा प्रयत्न हा असेल की जिथे मोठ्या प्रमाणात मदत कार्य चाललं आहे त्या मदत कार्यावर कुठला ताण येऊ नये अशा प्रकारचा आमचा प्रयत्न असेल, तर त्याला उलट पूरक मदत काय करता येईल अशा दृष्टीने हे दौरे आमचे असतील.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.